धरणगाव तालुक्यातील नांदेड गावातील तरुणावर ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल. याबाबत सविस्तर वृत्त असे की धरणगाव तालुक्यातील नांदेड या गावी दिनांक पाच मे दोन हजार पंचवीस रोजी रात्री अकरा पूर्णांक तीस शतांश वाजता आदिवासी कोळी मल्हार जमातीच्या महिलेवर शिवीगाळ, लज्जास्पद वागणूक व जातीवाचक शिवीगाळ करून धमकी दिली असा प्रकार आरोपी हर्षल प्रकाश पिंपळकर व मंगलबाई प्रकाश पिंपळकर यांच्याकडून करण्यात आला. झालेला प्रकार आदिवासी महिलेने गावातील पोलीस पाटील यांना सांगितला. त्यावेळी पोलीस पाटील यांनी सांगितले की आपण पोलीस स्टेशनला जाऊन योग्य ती तक्रार दाखल करा. याबाबत सहा मे दोन हजार पंचवीस रोजी धरणगाव पोलीस स्टेशन येथे येऊन आरोपीने माझ्याबरोबर केलेली लज्जास्पद वागणूक संदर्भात त्याच्यावर गुन्हा दाखल केला. सदर गुन्हा भा न्या स कलम चौऱ्याहत्तर, सात कोटी ब्याऐंशी लाख शहाण्णव हजार तीनशे एक्कावन्न एक, तीनशे एक्कावन्न दोन, तीन लाख बावन्न हजार एकशे पंधरा दोन सह अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती अत्याचार प्रतिबंधक कायदा एकोणीसशे एकोणनव्वदचा सुधारित अधिनियम सन दोन हजार पंधराचे कलम तीन एक आर, तीन एक एस, तीन दोन व्ही ए, तीन एक डब्ल्यू आदिवासी कोळी महिलेला त्रास दिल्याप्रकरणी या आरोपीवर वरील कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.